नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर रोज रोज तोच नाश्ता खाऊन तुम्हाला देखील कंटाळा आला असेल तर बनवा हा 10 मिनिटात तयार होणारा पोह्यापासून अतिशय पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता. अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, आपले रोजचे जे कांदे पोहे बनवायचे पोहे असतात ना, ते एक वाटी पोहे इथे मी घेतलेले आहेत. हे पोहे एका बाउलमध्ये घेऊयात आणि यामध्ये पाणी घालून हे पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. यामधलं पाणी काढून टाकलं. बघा, आता आपल्याला ना यावरती झाकण ठेवून हे पोहे 5 मिनिटांकरता असेच भिजण्याकरता ठेवून द्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर बघू शकता आपले पोहे इथे अगदी मऊसूत असे व्यवस्थित भिजलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीचे आपले पोहे भिजून तयार झालेले आहेत. तर आता इकडे बघा, काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला कांदा आहे, शिमला मिरची आहे, हिरवी मिरची, टोमॅटो आणि एक मोठा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर हा जो उकडलेला बटाटा आहे ना, तो आपल्याला बघा अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा आहे. तर मोठ्या आकाराचा मी इथे बटाटा घेतलेला आहे, उकडलेला आहे. तुमच्याकडे मोठ्या आकाराचे बटाटे नसतील तर मध्यम आकाराचे तुम्ही 2 बटाटे इथे वापरू शकता. संपूर्ण बटाटा आपण व्यवस्थित असं मॅश करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, आता सर्व चिरून घेतलेल्या ज्या भाज्या होत्या ना, हिरवी मिरची, शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा सर्व यामध्ये घातला. त्याचसोबत मॅश करून घेतलेला उकडलेला बटाटा आहे तो देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. अतिशय भन्नाट त्याचबरोबर पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर बघा, 1 चमचा लाल मिरची पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडासा मी यामध्ये किचन किंग मसाला घालते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरलात तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, इथे मी हातानेच मिक्स करून घेते कारण आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे असं प्रेस करून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा ना लहान मुले देखील आपल्याला सतत काही ना काही खायला मागत असतात, तेव्हा त्यांना घरीच हा पौष्टिक होणारा पदार्थ नक्की बनवून द्या. खूप छान आहे, पौष्टिक आहे, चवदार आहे, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा आपला हा आजचा नाश्ता आहे. बघा, व्यवस्थित असं बघा इथे बघू शकता तुम्ही, आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता ना आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर हे मिश्रण आहे हे हाताला चिटकू नये त्यासाठी बघा हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जितक्या आकाराचे गोळे बनवायचे तेवढं थोडं थोडं आपल्याला मिश्रण हातावरती घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गोल गोळा बनवून असा हलकासा प्रेस करून घेतला म्हणजे याला टिक्कीचा आकार मी दिलेला आहे. याला टिक्की म्हणू शकता, वडा म्हणू शकता किंवा मग कटलेट देखील म्हणू शकता. बघा, मस्त असे याचे कटलेट्सच बनवून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला ना सर्व कटलेट बनवून घ्यायचे आहेत.
तर आता तुम्हाला अंदाज आलाच असेल तर आपण बनवतोय बटाटा आणि पोह्याचे कटलेट. अगदी पौष्टिक आणि हेल्दी आहे. रेसिपी देखील अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. तर बघा याच पद्धतीने ना आपण उरलेले सर्व मिश्रणाचे अशा टिक्की बनवून घेऊया, म्हणजे कटलेट बनवून घेऊया. बघा इतक्या आकाराचे मी हे कटलेट बनवून घेतलेले आहेत. तुम्ही हव्या त्या साईजचे बनवू शकता. तर पहा इथे माझे एक वाटी पोहे आणि एका बटाट्यामध्ये 10 कटलेट्स या आकाराचे मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. यानंतर ना इकडे मी घेतलेलं आहे पोह्याचे पावडर, म्हणजे पोहे थोडेसे भाजून मिक्सरला फिरवून घेतले होते, त्याची ही पावडर आहे. एका ताटामध्ये असे पसरवून ही पावडर घ्यायची, कारण आपल्याला या टिक्क्या आहेत ना फ्राय करून घ्यायच्यात, पण त्या फ्राय करण्यापूर्वी आपल्याला या पावडरमध्ये बुडवायच्यात. तर बघा इकडे मी तव्यावरतीच ह्या टिक्क्या आहेत त्या शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी बघा तवा गरम झाला की त्यावरती तेल सोडायचे. आता या पोह्याच्या पावडरमध्ये ही टिक्की बुडवायची आणि तेलामध्ये सोडून द्यायची आहे. याच पद्धतीने सर्व टिक्क्या आपल्याला अशाच या पावडरमध्ये बुडवायच्या आणि मग या तेलामध्ये सोडून घ्यायच्यात. हवं तर तुम्ही या टिक्की किंवा मग हे कटलेट्स डीप फ्राय देखील करू शकता, पण तुम्हाला पौष्टिक खायचं असेल तर शॅलो फ्राय केलेलं अगदी उत्तम आहे. हे कटलेट्स बघा मी ना या पोह्याच्या पावडरमध्ये डीप केलेले आहेत. हवं तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता किंवा मग कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून त्यामध्ये डीप करून देखील तुम्ही हे फ्राय करू शकता. तर पहा इकडे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती या टिक्की आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. कडेने देखील जरासं तेल सोडून घेतलेलं आहे. तवा हलकासा असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तेल ना संपूर्ण कटलेट्सला कडेपर्यंत व्यवस्थित असे लागले जाईल. आता मध्यम फ्लेमवरती आपण हे कटलेट्स फ्राय करून घेऊया. यामुळे काय होणार आहे की कटलेट बाहेरून छान कुरकुरीत होणार आहेत आणि आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे शिजले देखील जातात. तर बघा 1-2 मिनिटानंतर ना हे कटलेट्स आपण पलटवून पाहूया. आता यामधले एक कटलेट्स अगोदर आपण पलटवून पाहू. तर पाहू शकता खालच्या बाजूने हे जे कटलेट्स आहेत ना अगदी मस्त असे फ्राय झालेले आहेत. बघू शकता याला रंग देखील अगदी अप्रतिम असा आलेला आहे. सर्वच कटलेट आपण पलटवून घेऊया आणि याची जी दुसरी बाजू आहे ना ती देखील आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर मंडळी जेव्हा तुमच्याकडे किट्टी पार्टी वगैरे असेल किंवा मग लहान मुलांचा बर्थडे असेल किंवा अचानक पाहुणे आले तरी देखील काय बनवायचं सुचत नसेल तर हा झटपट होणारा आणि पौष्टिक होणारा पदार्थ एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. सर्वांनाच खूप जास्त आवडेल, कारण तितकाच हा पदार्थ पौष्टिक देखील असणार आहे. तर बघा यामध्ये घालण्यासाठी ना माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर देखील यामध्ये नक्की वापरा. आता बघा आपण हे पलटवून घेऊया. बघूया खालच्या बाजूने देखील मस्त असे हे कटलेट आपले फ्राय झालेले आहेत.
अगदी कमीत कमी तेलामध्ये होतो हा नाश्ता, त्याचबरोबर पौष्टिक आहे आणि भन्नाट याची चव देखील आहे. मंडळी, तुम्हाला रेसिपी जरा जरी आवडली असेल, युनिक वाटली असेल, काहीतरी नवीन वाटलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता, मी तुम्हाला कटलेट अगदी जवळून दाखवते. मस्त असे बाहेरून कुरकुरीत झालेले दिसतात. रंग तर बघू शकता अगदी अप्रतिम असा आलेला आहे. आता हे सर्व कटलेट आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता अगदी भन्नाट अशी पौष्टिक आपली आजची ही रेसिपी तयार झालेली आहे. लहान मुलांना तर अतिशय आवडेल इतकी मस्त अशी ही रेसिपी आहे. हे कटलेट्स तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा मग असेच खाल्ले तरी भन्नाट लागतात. आता मी हा एक कटलेट तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता मस्त गरमागरम असं आपलं हे कटलेट झालेले आहेत. आतमध्ये मस्त शिजलेलं आहे आणि बाहेरून असा कुरकुरीत झालेला आहे. बघा, याचं कवर बघून तुम्हाला कळतच असेल किती छान क्रिस्पी असा हा पदार्थ झालेला आहे. रोज रोज तेच पोहे उपमा बनवण्यापेक्षा एकदा हा पौष्टिक नाश्ता नक्कीच बनवून बघा. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि काही या रेसिपीबद्दल तुमचे सजेशन असतील ते देखील मला कमेंटमध्ये कळवा. मला देखील आवडेल. यामध्ये काही ॲड करायचं असेल, काही सुधारणा करायची असेल तर नक्कीच कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या घरगुती भोजन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो मग पुढच्या युनिक रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.